अपंग जनता दल सामाजिक संघटना अंजनगाव सुर्जी तालुकाध्यक्ष अजय वाहुरवाघ यांनी गेल्या काही दिवसाआधी पंचायत समिती कार्यालय अंजनगाव सुर्जी बीडीओ यांना निवेदन देऊन अपंगांचा पाच टक्के निधी त्वरित वितरित करावा असे निवेदनातून सूचित केले होते. बीडीओ यांनी त्वरित आदेशही काढले. म्हणून तेवीस नोव्हेंबर रोजी हसनापूर पारडी या गावांमध्ये तालुका अंजनगाव सुर्जी जिल्हा अमरावती अपंगांचा पाच टक्के निधी वितरणाचा कार्यक्रम पार पडला. कोरोना काळामुळे अपंगांना उपासमारीचा फटका बसल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती खालावली होती. अशा या गंभीर परिस्थितीमध्ये अपंग बांधवांना काही मदत म्हणून तालुका अध्यक्ष अजय वाहुरवाघ यांनी हसनापूर पारडी सचिव सुनील मोहोळ व सरपंच बबलू रोकडे यांची भेट घेऊन ग्रामपंचायतीला पाच टक्के निधी वितरित करण्यात यावा हे चर्चा केली असता त्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला व अपंग बांधवांना पाच टक्के निधी वितरित करण्यात आला. यामुळे हसनापूर पारडी येथील अपंग बांधवांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सचिव सुनील मोहोळ, सरपंच बबलू रोकडे, तालुका अध्यक्ष अजय वाहुरवाघ, श्याम रोकडे, नागोराव वाहुरवाघ, गणेश अगडते, उमेश वाहुरवाघ, मंदा धांदे, अंबादास कातकडे, पूनम अभ्यंकर, मनोज मेळे, कैलास वाघपांजर, मंगेश इंगळे, अमोल शिंगणे व अनेक नागरिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.